सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. केवळ 2 दिवसात 62 अर्ज दाखल झाले आहेत. यामध्ये बुधवारी माजी आमदार दिलीप माने, बाळासाहेब शेळके, अविनाश मार्तंडे, राजेंद्र सुपाते यांच्यासह तब्बल 50 उमेदवारांनी अर्ज भरले. यावेळी दिलीप माने यांनी नवा डाव टाकल्याचं पाहायला मिळालं. दिलीप माने हे नेहमी एक डाव राखून ठेवतात. बाजार समितीच्या निवडणुकीत देखील माने यांनी जोरदार रणनीती आखल्याचं पाहायला मिळत आहे. दिलीप माने यांनी स्वतःबरोबर पृथ्वीराज माने यांनाही निवडणुकीत उतरवलं आहे. यामुळे बाजार समितीच्या निवडणुकीत नवं समीकरण तयार होत असल्याचं बोललं जात आहे. याची पुढील दिशा येत्या 2-3 दिवसात स्पष्ट होईल. माने गटाच्या नव्या खेळीमुळे सोलापूर बाजार समितीची निवडणूक अधिकच रंगतदार होणार असल्याचे संकेत आहेत. दिलीप माने यांच्या या नव्या रणनीतीमुळे त्यांचा प्रभाव वाढतो की विरोधी गटांना संधी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.